पाहूया पुढची बातमी. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडीचं चित्र पाहायला मिळतंय आणि या वाहतूक कोंडीचा अजित पवारांच्या दौऱ्याला सुद्धा फटका बसलेला आहे. अजित पवारांनी महामार्गाच्या पाहणी ठिकाणामध्ये त्यामुळे बदल सुद्धा केलेला आहे. माणगाव जवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लावलेल्या पाहायला मिळत आहेत. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी.
मुंबई गोवा महामार्गावर सातत्याने सुट्टीच्या दिवशी प्रचंड वाहतूक कोंडी होते आणि याचा फटका जो आहे तो प्रवाशांना बसतो. सध्याची ही दृश्य आहेत मुंबई गोवा महामार्गावरची. माणगाव बाजारपेठेपासून जवळपास सहा ते सात किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या ज्या आहेत त्या लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने जे आहेत ते पर्यटक जे फिरण्यासाठी कोकणात आले होते, मात्र वाहतूक कोंडीचा त्रास जो आहे तो सातत्याने या माणगाव बाजारपेठेत होत असताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज रायगडच्या दौऱ्यावर आहेत आणि महत्त्वपूर्ण माणगावच्या वाहतूक कोंडीबाबतची जी बैठक आहे ती आज होणार आहे. मात्र या वाहतूक कोंडीमधला कसा पर्याय काढून माणगावकरांना मोकळा श्वास घेता येईल याबाबत Ajit Pawar कोणता निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मुंबई गोवा महामार्गाचा गेल्या चौदा वर्षापासून रखडलेला काम कधी पूर्ण होईल याबाबत काय सूचना करतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.